मी आहे गावरान गंगू. आज म्या आणि माझा धोंड्या उखाणे घेणार आहे, तो तुम्हाला लय म्हणजे लय मजा येणार आहे.
गंगे, आता मीच घेतो पहिला उखाणा.
घ्या की मग.
काळी घोंगडी चट्यापट्याची, काळी घोंगडी चट्यापट्याची. गंगे, तुझं नाव घेऊन सांगतो, तू माझ्या एकाच.
असं वय? आता मी घेते उखाणा. दारुडे दारू पिऊन पडते काट्यात. धोंड्या, अय धोंड्या, लय चिव चिव करू नको, नाही तर पाणीच मागायला लावीन एकाच झपाट्यात.
गंगे, आता मी माझा दुसरा उखाणा घेतो. बटाट्याला इंग्लिश मधून म्हणतात टोटो का पोटो. तू- गंगे, तुझं नाव घेतो, म- माझ्या हातात माधुरी दीक्षितचा फोटो.
असं वय? दुसऱ्यांचा फोटो घेताय. बरं, जाऊन द्या, आता मी घेते. मला नाही येत, मी नाही घेत.
अरे, येत नाही तर मग कशाला घेती?
अहो, उखाणा आहे, ऐका तर. मला नाही येत, मी नाही घेत.
परत तीच का?
अहो, उखाणा आहे, पुढे तर ऐका.
बरं, घे.
मला नाही येत, मी नाही घेत, मी आहे साधी, बसायला गादी, धोंड्याचं नाव घेते तुमच्या आधी.
गंगे, ऐक माझा आता तिसरा उखाणा. तुला बघायच्या आधी बघितल्या तीन पोरी, तुला बघायच्या आधी बघितल्या तीन पोरी. एकीचं नाव होतं रंगी, दुसरीचं नाव होतं नारंगी आणि तिसरीचं नाव होतं संगी. पण माझ्या नशिबात गंगी, गंगी आणि गंगी.
आता म्या घेते. चलती है गाड़ी, निकलती है धूल, धोंडे के हाथ में गुलाब के फूल.
गंगे, आता मी घेतो चौथा उखाणा. भाजीत भाजी मेथीची, भाजीत भाजी मेथीची, गंगी माझी प्रीतीची.
आता मी घेते. मला वाटलं होतं माझ्या जीवनाचं होईल सोनं, पण माझ्या नशिबात होत ही काळ बियाणं. धन्यवाद. आमचा नाटकाचा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर नाटकाला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा नाटकाचा कार्यक्रम तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मिळूया पुढच्या भागात.
गंगे, आता मी माझा दुसरा उखाणा घेतो. बटाट्याला इंग्लिश मधून म्हणतात टोटो का पोटो. तू- गंगे, तुझं नाव घेतो, म- माझ्या हातात माधुरी दीक्षितचा फोटो.
असं वय? दुसऱ्यांचा फोटो घेताय. बरं, जाऊन द्या, आता मी घेते. मला नाही येत, मी नाही घेत.
अरे, येत नाही तर मग कशाला घेती?
अहो, उखाणा आहे, ऐका तर. मला नाही येत, मी नाही घेत.
परत तीच का?
अहो, उखाणा आहे, पुढं तर ऐका.
बरं, घे.
मला नाही येत, मी नाही घेत, मी आहे साधी, बसायला गादी, धोंड्याचं नाव घेते तुमच्या आधी.